नमस्कार. नानासाहेबांनी कितीही प्रयत्न केला तरी ऐश्वर्याच्या पुढे त्यांचं काहीच चालत नाही. पण ऐश्वर्याच्या हातावर ऋषिकेशच्या नावाची मेहंदी मात्र लागत नाही. ऐश्वर्या तिथे तोंडावरतीच पडलेली असते. तर इकडे सकाळी सकाळी लग्नाची तयारी सुरू झालेली असते तेव्हा जानकी एकटीच बेडरूममध्ये असते. तेव्हा तिथे नानासाहेब आणि सुमित्रा येतात. सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी मला कळतंय आता तुझ्या मनाची काय अवस्था आहे ती, पण जानकी हे सर्व थांबव, तू आतासुद्धा हे सर्व थांबवू शकतेस. जानकी तू असं का वागतेस, का स्वतःला त्रास करून घेतेस? तेव्हा लगेच जानकी बोलते, मग काय करू, तुम्हीच सांगा आई, काय करू? एकीकडे माझी आई आहे जी त्या ऐश्वर्याच्या ताब्यात आहे, एकीकडे ऋषिकेश आहेत ज्यांचं लग्न आता ऐश्वर्याशी होणार आहे. मला काय करावं तेच कळत नाही. दोन्ही बाजूने माझी गोची झाली आई. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी हार मानायची नाही, तू हार कशी काय मानतेस? जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत. तेवढ्यात तिथे सौमित्र आणि अवंतिका आलेले असतात. त्याच वेळेला सौमित्र बोलतो, जानकी वहिनी घाबरू नकोस, गोष्टी आता हाताबाहेर असतील पण एक गोष्ट लक्षात ठेव, देवसुद्धा सगळं काही बघतोय आणि देव तुझ्या सोबत आहे. तेव्हा जानकी बोलते, देव माझ्यासोबत आहे, त्याच्यावरतीच तर मी विश्वास ठेवून आहे, पण तो काय करतोय माझ्या बाबतीत सांगा ना सौमित्र भाऊजी. अहो माझ्या ऋषिकेशचं लग्न होणार आहे त्या ऐश्वर्याशी, काही झालं तरी मी माझ्या ऋषिकेशचं लग्न ऐश्वर्याशी होऊ देणार नाही. तुम्हाला तर माहिती आहे ऋषिकेश म्हणजे माझ्या आयुष्यातला हलका कोपरा आहे, ज्याच्या बाबतीत मी खूपच हळवी आहे. तेव्हा मात्र अवंतिका बोलते, हेच तर आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होतो जानकी वहिनी, पण तुम्ही ऐकलं नाहीत. का असं वागताय जानकी वहिनी, का स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेताय? अजून सुद्धा वेळ गेली नाही, इथल्या इथे सर्व काही थांबवा. काय करणार आहे ऐश्वर्या? मला तर असंच वाटतं की तिच्याजवळ तुमची आई नाही, तरीसुद्धा जर का तुमचा माझ्यावरती विश्वास नसेल तर मी काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र खूपच राग जानकीला येतो आणि जानकी बोलते, तू जे काही बोलतेस अवंतिका मला ते पटतंय, पण समजा आई तिच्याजवळ असेल तर तर काय होईल विचार कर. मी माझ्या आईला गमवायची आता अजिबात इच्छा व्यक्त करू शकत नाही. तुला कळतंय का मी काय बोलते ती? तेव्हा मात्र अवंतिका बोलते, वहिनी ते सर्व जाऊ देत, मग काय करताय तुम्ही? तुम्हीच आता विचार करा. तेव्हा मात्र अवंतिका खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला आपल्याला इकडे पाहायला मिळतं, ऋषिकेश लग्न मंडपात बसलेला असतो. तेवढ्यात तिथे ऐश्वर्याची एंट्री झालेली असते. ऐश्वर्या छान अशी नवरीच्या रूपात नटून आलेली असते.
ती ऋषिकेशच्या कडेला येऊन बसते. जानकीचे डोळे भरून आलेले असतात. ऋषिकेशची नजर जानकीवरून हलतच नसते. ते बघून ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश आजच्या दिवस, फक्त आजच्या दिवस तुम्ही त्या जानकीकडे बघू शकता, पण उद्यापासून मी तुमची बायको आहे, त्यामुळे तुम्ही तिच्याकडे बघायचं सुद्धा नाही, तिच्याकडे बघितलेलं मला आवडणार सुद्धा नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या जास्त शहाणपणा करू नकोस, मी तुझ्याशी लग्नाला तयार आहे फक्त आणि फक्त माझ्या जानकीसाठी, जेणेकरून तिला तिची आई मिळावी म्हणून, नाहीतर तुझ्यासारख्या मूर्ख मुलीसोबत बोलायची सुद्धा इच्छा मला नाही. हे ऐकताच ऐश्वर्या चांगलीच घाबरते. तिला खूप मोठा धक्का बसतो. तिला काय करावं तेच कळत नाहीये. ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय अजिबात वाढवू नका. हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. खूप तिला राग आलेला असतो. ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे ऋषिकेश, एक गोष्ट लक्षात ठेवायची, अजून सुद्धा या जानकीची आई माझ्या ताब्यात आहे आणि तुम्हाला जर का असं वाटत असेल तर तुम्ही चुकीचं करताय. तेव्हा मात्र ऋषिकेश गप्प बसतो. तेवढ्यात गुरुजी आलेले असतात आणि गुरुजींनी लग्नाला सुरुवात केलेली असते. लग्न लागतच असतं. तेवढ्यात मोठ्याने आवाज येतो, ऋषिकेश दादा थांब. ऐश्वर्याच्या आवा कानावरती तो आवाज गुणगुणतो. ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते, सारंग, आणि ती इकडे तिकडे बघते. तेवढ्यात सारंगची दमदार अशी एंट्री लग्न मंडपात झालेली असते. सारंग मोठ्याने बोलतो, जिचा नवरा जिवंत आहे तिच्याशी लग्न काय करतोयस ऋषिकेश दादा तू? तू माझ्या बायकोशी लग्न नाही करू शकत. हे ऐकताच जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही तुम्ही का आला तिथे? तेव्हा लगेच सारंग बोलतो, या सगळ्याची मेन सूत्रधारला घेऊन आलोय मी. आणि तो मायाला फरफटत फरफटत घेऊन येतो. मायाला फरफटत आणत तो जोरात लग्न मंडपात ढकलतो आणि म्हणतो, ही आहे मेन सूत्रधार. तेव्हा जानकीची नजर मायावरती पडते. जानकी म्हणते, तू तू परत आलीस? अगं तू असं का करतेस माया? अगं आम्ही तुझं काय वाईट केलंय की तू आमची अशी अवस्था करतेस? तेव्हा लगेच सारंग ऐश्वर्याच्या जवळ जातो आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारत बोलतो, लाज नाही वाटत ऐश्वर्या, तुमचं आणि माझं लग्न होणार आहे, झालंय ऑलरेडी, आणि तुम्ही माझ्या मोठ्या भावाशी लग्न करायला निघालात. ऐश्वर्या, तुमचं माझ्यावरती प्रेम आहे ना? तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि बोलते, सारंग सारंग तुम्ही जिवंत आहात तर होतात कुठे? तेव्हा लगेच सारंग बोलतो, तुमचा खोटारडेपणा सर्वांसमोर आणण्यासाठी मी लपलो होतो, हे सर्व नाटक केलं होतं. ऐश्वर्या बस करा तुमची ही नाटकं.
तेव्हा ऐश्वर्या बोलते, कसली नाटकं, कसला खोटारडेपणा, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? जरा विचार करा ना सारंग. सारंग, मी तुमच्यावरती मनापासून प्रेम केलं, पण आता मात्र हे लग्न होणार, कारण मला तुमच्यासोबत संसार करायचा नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश ऐश्वर्याच्या सटकन अशी कानाखाली मारतो आणि म्हणतो, कुणाशी लग्न करायचं? तुझ्याशी? तुझ्याशी लग्न करायची इच्छा सुद्धा नाहीये माझी आणि मला तर तुझ्याशी बोलायचंच नाहीये. तुझं थोबाड बंद कर, तुझं थोबाड जर का बंद केलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती मोठ्याने बोलते, पुरे ऋषिकेश, तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच सारंग बोलतो, काय माहिती आहे ना? ऋषिकेश, जानकीची आई, जानकी वहिनीची आई, जानकी वहिनीची आई तर फक्त आणि फक्त जिच्याजवळ होती तिच्याजवळच आहे आणि तिला मी घेऊन आलोय. तेव्हा लगेच सारंग असं बोलताच मोठ्यानी जानकी बोलते, म्हणजे म्हणजे सारंग भाऊजी तुम्ही माझ्या आईला आणलंय? तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो मी तुझ्या आईला घेऊन आलोय आणि तुला अजिबात घाबरायची गरज नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुझ्या सोबत आहे जानकी वहिनी, आणि तुझी आई आमच्या सोबत आहे, त्यामुळे तू अजिबात घाबरू नकोस. आणि तेवढ्यात लताची एंट्री तिथे झालेली असते. लताची एंट्री तिथे होताच लगेच लताला बघून जानकी मिठी मारते आणि खूपच रडत असते. ती म्हणत असते, आई, आई कुठे होतीस तू? आई खरंच मी तुझी खूप वाट बघितली. तेव्हा लगेच लता म्हणते, जानकी, जानकी बाळा, मी सुद्धा तुझी खूप वाट बघितली. जानकी, मला सुद्धा तुझी खूप आठवण येत होती, पण काय करणार बाळा, मला काही समजतच नव्हतं. खरं सांगायचं तर बाळा मी खूपच घाबरले होते, मला तर कळतच नव्हतं की काय करावं ते. पण आता मात्र मी खूपच खुश आहे, एवढी खुश आहे की मी सांगू शकत नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश असते, तिला खूप आनंद झालेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषयच मला काढायचा नाही आहे. आणि ती लताला मिठी मारते आणि खूपच हमसाहमसी रडत असते. तेव्हा मात्र जानकी खूप खुश होते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता ऐश्वर्याचा खेळ खल्लास होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.